छत्रपती शिवरायांचा जो शिवराज्याभिषेक आजच्या दिवशी झाला, हा महाराष्ट्रासाठी नव्हे तर हा जगासाठी गर्वाचा भाग होता. मी अनेक वेळा आपल्याला सांगितलं आहे की राज्याच्या आणि देशाच्या बाहेर जरी तुम्ही गेलात तरी राजांचं जे तत्त्व होतं, राजांची जी राज्य करण्याची पद्धत होती, ही अनेक देशांनी अवलंबलेली आहे.
राज्य किंवा महाराजांचं राज्य ह्याच्यामध्ये शत्रू देखील, जे महाराजांचे शत्रू होते ते सुद्धा राजांची ही प्रशंसा करायचे की महाराजांच्या राज्यात असणारे महिला सुरक्षित आहेत. मग ते कोणीही असो, मुसलमान असो किंवा हिंदू असो, पण जर ती महिला आहे तर ती तितकीच सुरक्षित आहे. आणि तिलासुद्धा म्हणजे राजांना घडवणारे पण त्यांचे जिजाऊ होते, म्हणजे त्यांच्यामुळे राजे घडले. त्या पद्धतीने तयार झालेल्या वातावरणात आज आम्ही जगतोय.
माहीत होतं. काही विचारायचंच नाही, फक्त टर्मिनेशन ऑर्डर काढायची, लिहून टाकायची. कितीतरी लोक सस्पेंड केले, टर्मिनेट केले आणि मग त्या आंदोलनातून मी युनियन लीडर झालो आणि 27 दिवस महापालिका बंद केली मॅडम. 17 जून 96 ते 25 जून 96 हे 9 दिवस. नाहीतर आपल्याकडे जे सफाई कामगार होते, ते सफाई तर त्यावेळी असं मग आम्ही केला. मी 2000
आणि असलाच पाहिजे कार्यक्रम मोठा, कारण आज आपण 6 जून अर्थात शिवराज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करतो. आणि आजच कशाला, 6 जूनच नाही तर वर्षातले 364 दिवस हा दिवस साजरा झाला पाहिजे, तरी छत्रपती शिवरायांचे उपकार त्यावरती भेटणार नाही. एवढे तुमच्या आमच्यावर उपकार आहेत. 300 वर्ष होत आली, आज 400 वर्ष होत आली, तरी छत्रपती शिवरायांचे गुणगान गायले जातात, पोवाडे गायले जातात. काय नेतृत्व असेल ते, काय कर्तृत्व असेल. आणि छत्रपती शिवरायांना वरदान होतं ते आई भवानी. कार्यक्रमाच्या पुढील वळणावर आई भवानीला
माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा. तू शीतल छायेची काया. तू विश्वाची रचली माया, तू शीतल छायेची काया. तुझ्या दयेचा ओघ खंडित दुरित गया सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
शिवाजी महाराज की.
अजून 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 जे बरोबर येत नाही, दोन्ही हात काय काय अजून वरती येत नाही, म्हणजे ज्यांच्या हातात बांगड्या आहेत त्यांनी हात वर नाही केले तरी चालते, बरं का? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी.
ओम नमो जय श्री जगदंबे. ओम नमो जय श्री जगदंबे, नमः तुझा आंबे करुणी प्रारंभे. नभावर थापतून तुझ्या शाहिरा महाराष्ट्राचा छत्रपतींचे गातो गुणगान. शिंदे बाबा महाराज सातारकरांना, सातारकरांना शाहिरी साध करुणा. छत्रपती शिवराय हिंदवी स्वराज्य संस्था. छत्रपती शिवराय हिंदवी स्वराज्याचा जनक, राष्ट्रपायक, लोकनायक छत्रपती शिवाजी महाराज. जगत युग पुरुषाचा ताज राज्य कर्तव्य दक्ष नृपती. ही आदिलशाही मोगलाई देशात या राहू के. हा भारताचा भास्कर सह्याद्रीवर, हा भारताचा भास्कर सह्याद्रीवर लागले मोठ माती आणि समुद्र निर्मून समन सिद्धीला केली सैन्य भरती. अहो समुद्र निर्मून समन.
आज अतिशय हा आनंदाचा दिवस आहे आणि ऐतिहासिक आनंदाचा दिवस आहे. याचं कारण छत्रपती शिवरायांचा जो शिवराज्याभिषेक आजच्या दिवशी झाला हा महाराष्ट्रासाठी नव्हे तर हा जगासाठी गर्वाचा भाग होता. मी अनेक वेळा आपल्याला सांगितलं आहे की राज्याच्या आणि देशाच्या बाहेर जरी तुम्ही गेलात तरी राजांचं जे तत्त्व होतं, राजांची जी राज्य करण्याची पद्धत होती ही अनेक देशांनी अवलंबलेली आहे. आणि जेव्हा आपण महाराष्ट्रात असतो तेव्हापेक्षा जेव्हा जेव्हा बाहेर जातो तेव्हा अभिमानाने छाती फुलून निघते. कारण महाराजांचं वर्णन करणे इतपत आपण मोठे नाहीच आहेत.
केवढं मोठं उत्तुंग त्यांचं एक नेतृत्व. आणि आज अख्खा भारत देश आपण कुठे गेलं तरी आपल्याला हे म्हटलं जातं की जर महाराज नसते तर आज भारताचा नकाशा वेगळा असता. आणि महाराजांनी ज्या निधडा छातीने, ज्या गनिमी काव्यांने, ज्या पद्धतीने मोगलांना, मुस्लिम काही राजे होते त्यांना त्यांच्या आपल्या रयतेला ज्यांच्यापासून अतिशय असं दुःखद त्रास दिला जात होता, आया बहिणींची इज्जत लुटली जात होती आणि राजांनी एक वेगळं काहीतरी तयार केलं, वेगळ्या पद्धतीने आज आपण छाती फुगून सर्व ठिकाणी फिरत असतो. आणि आज नवी मुंबईमध्ये शिव तुतारी प्रतिष्ठानच्या तर्फे आणि जवळपास 50 संस्थांच्या वतीनं मला वाटतं खरं तर एवढ्या संस्था एकत्र येणं हे सुद्धा एक राजांचीच ताकद आहे, राजांच्या विचाराचीच ही पॉवर आहे की आपण त्या ताकदीने एकत्र आलेलो आहोत. आणि नवी मुंबईमध्ये आज हा सोहळा होतो आहे, अतिशय मला आनंद झालेला आहे. आणि राजांचं जे आरमार होतं, जे काम करण्याची पद्धत होती, जी व्यापाऱ्यांना सपोर्ट करण्याची पद्धत होती, व्यवसाय वाढवण्याची पद्धत होती, मला असं वाटतं की आत्ता मराठी माणसाची त्यावेळी सैनिक म्हणून गरज होती, ती त्या मोगलांशी लढण्यासाठी, युद्ध करण्यासाठी. पण आत्ता आपणच राजे आहोत, सर्वच जनताच राजे आहे. आणि अशा वेळी मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने राजांच्या या विचाराचं सोनं लुटून खरं तर व्यापारात आलं पाहिजे. व्यापारात येऊन आज आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी लिडिंग केलं पाहिजे. आणि हेच खरं त्यांना त्यांच्या आजच्या दिवशी आपण शपथपूर्वक सर्वांनी शपथ घेतली पाहिजे असं मला वाटतं.
बरं, ही परंपरा पुढे तुतारीच्या माध्यमातून सुरू आहे असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच शिवतुतारी आणि जे काही मंडळ आहेत, आता हा कुठलाही पहिला प्रयोग हा शिकण्यासाठी असतो आणि जाणून घेण्यासाठी असतो. पण एवढा मोठा जो प्रतिसाद मिळालेला आहे, मिळतो आहे, त्या अनुषंगाने मला वाटतं हे कायम सुरू राहील. आणि कायम सुरू राहण्यासाठी ॲज अ उद्योजक म्हणून माझा जो काही सपोर्ट लागेल तो मी नक्की या ठिकाणी करत राहील. आणि राजांच्या तत्वावर आपलं सर्वांचं जीवन समृद्ध व्हावं अशी मी अपेक्षा करतो.
एवढ्या सुंदर दिवशी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्या कार्यक्रमाला मला आमंत्रित केलेलं आहे. एवढा मोठा सन्मान ते करणार आहेत, त्यामुळे त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते. शिवराज्याभिषेक सोहळा आज आपण साजरा करतो आहे. ह्या सोहळ्याच्या निमित्ताने सर्वप्रथम मी सांगेन की जनतेचं राज्य किंवा महाराजांचं राज्य ह्याच्यामध्ये शत्रू देखील, जे महाराजांचे शत्रू होते ते सुद्धा राजांची ही प्रशंसा करायचे की महाराजांच्या राज्यात असणारे महिला सुरक्षित आहेत. मग ते कोणीही असो, मुसलमान असो किंवा हिंदू असो, पण जर ती महिला आहे तर ती तितकीच सुरक्षित आहे. आणि तिलासुद्धा म्हणजे राजांना घडवणारे पण त्यांचे जिजाऊ होते, म्हणजे त्यांच्यामुळे राजे घडले. त्या पद्धतीने तयार झालेल्या वातावरणात आज आम्ही जगतोय. आणि मी आभार मानते की माझ्या आईबाबांचे, की त्यांनी मला एवढं प्रोत्साहन दिलं आणि त्या प्रोत्साहनामुळेच माझे फॅमिली मेंबर्स, इव्हन माझे कोच, ज्यांच्यामुळे आज मला हे पुरस्कार, अर्जुन पुरस्कार मला मिळवता आला आणि त्याच माध्यमातून आज मी नवी मुंबई महानगरपालिकेत उपायुक्त या पदावरती कार्यरत आहे. या सर्वांचे आभार की महाराजांचे संस्कार पुढे कार्यरत आहेत आणि त्याच्यामुळेच आज महिलांना देखील एवढ्याच चांगल्या पद्धतीने मला वाटतं प्रोत्साहन मिळत आहे. आणि असंच पुढे शिवतुतारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी म्हणेन की चारी आज जे काही सत्कार मूर्ती आहेत, पुढे जाऊन अजून महिला यावेत ह्या सत्काराच्या माध्यमातून.
बरं, आज युवतींना तुम्ही काय संदेश द्याल या निमित्ताने? आज अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे, नवी मुंबईत तुम्ही उपायुक्त आहात आणि त्याचबरोबर तुम्हाला आज शिवराज्याभिषेक, आजचा जो राज्याभिषेक आहे या निमित्ताने तुम्हाला आज पुरस्कार दिला जातोय, तर आजच्या युवतींना तुम्ही काय संदेश द्याल?
मी सर्व महिलांना हेच सांगेन की तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडावं. आज असं म्हटलं जातं की आपल्या पुढे बाबांचं किंवा आपल्या नवऱ्याचं नाव लागलं जातं, पण माझे बाबा कौतुकाने ही गोष्ट सांगतात की मला सांगावं लागतं की मी अभिलाषाचे वडील आहेत. ही गोष्ट माझ्यासाठी ही अभिमानाची आहे की मी माझ्या वडिलांचं नाव मोठं केलं आणि ह्याचा त्यांना कौतुक आहे. तसं तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर पडून तुमच्या फॅमिलीचं नाही, तुमच्या राज्याचं नाही, तुमच्या देशाचं नाव मोठं करावं. आणि युवतींसोबत त्यांच्या फॅमिली मेंबर्सना पण मी हे सांगेन की तुम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं. सगळ्यात मोठी ताकद माझ्यासाठी माझी फॅमिली होती आणि जर तुम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं तर ते कुठेच त्यांना अडचण येणार नाही, त्यांचं यश नक्की मिळेल. तर त्यांनी तर पुढे यायलाच पाहिजे एक पाऊल आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या फॅमिलीने पण यायला पाहिजे.